नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय झालं होतं, अक्षय तृतीयेच्या वेळेला माझ्या एका पुतण्याला मुलगा झालता, तर मग आम्ही 12 दिवस इटाळ पाळतो त्याचा.
हा, देवाधर्माचं किंवा असं काहीच करत नाही.
सणवार वगैरे काहीच करत नाही.
हा.
तर मग त्या दिवशी काही अक्षय तृतीया साजरी केली नव्हती. तर अक्षय तृतीयाला जे स्वयंपाक करते ना, आमरस वगैरे, ठीक आहे, तर ते करणार आहे. आणि
हे पहा, मी कुरडा पापड काढून राहिली.
हा, ही माय कुलडाई पापड काढून राहिली आणि मायला आता लोक आंबे चालत नव्हते.
आजपासून सारं चालतं मला.
हा.
हा, तर आज आपल्याला पूजा करणं पडन आहे ना.
हा.
आणि इकडं sonuchimummy भाज्याचं पीठ कालू राहिली.
झालं पण माझं भाजीचं पीठ कालवणं.
हा, तर हे पापड असे काऊन आहे मा? हे कशाचे पापड आहे?
हे तांदूळाचे आणि मुगाचे.
मुगाचे मागच्या वर्षी केलते आम्ही.
मागच्या वर्षीच आहे ना?
हा.
आणि या वर्षी तांदळाचे.
हा, आणि याच्यात दोन प्रकारच्या कुरड्या दिसू राहिल्या.
तर या लाल आहे पा, <laughs> लाल आणि पांढरे.
तर ह्या कशाच्या आहे लाल?
सोनूच्या पप्पाच्या मम्मीने केलेल्या कुरड्या आहे मागच्या वर्षी या लाल.
लहान आहे मायना.
मम्मीच्या,
लहान आहे मायना.
तर याचा धिंगाणा होईल.
हा.
तर तो कच्चा राहिला होता त्याच्याकडून चीक, त्याच्यामुळे असे झालेले आहेत त्या कुरड्या.
आणि पतला झालता.
पतला बी झाला होता.
हा, तर चिकाचा धिंगाणा झाल्यामुळं कुरडायाचा धिंगाणा झाला.
हा, आणि या मोठ्या आईनी ना मी केलेल्या आहे पा या वर्षी.
बरोबर.
तर या आमच्या बागाचे पांढऱ्या आल्या. कुरड्याची जेवढी काळजी घेतली ना तेवढ्या कुरड्या भारी येत्या.
पापड बी पहा आमचे कसे ढवळे आले.
हा.
हे आम्ही तांदळाचे पापड केलेले आहे आणि हे आम्ही मुगाचे आणि तांदळाचे मागच्या वर्षी पापड केलेले आहे. याच्यात पापड मसाल्याची पुडी टाकलेली पा, लय चवदार लागते.
अच्छा.
तर असे आता कुरड्या पापड काढणं चालू आहे. अजून मुगाचे पापड आणायचे राहिले, उडदा मुगाचे तिकून ते पण काढायचे. ते झाले की मग आम्हाला भजे काढायचे.
तर मंडळी, तुम्ही पाहिलं जुन्या घरामध्ये माय कुरडाई पापूड भजे करत होती आणि sonuchimummy इथं शेगडीवर काय करू राहिली ग?
डाळ शिजायला टाकलेली पुरणाची.
अच्छा.
शिजली पाहती डाळ, आता मी त्याचं पुरण करून घेते.
तर स्वयंपाक काय काय मग आज? पुरणाची पोळी,
पुरणाची पोळी, कुरडया, पापड, रशी, शेवयाचा भात आणि आमरस. हे बघा, हे जी येळवणी आहे, याची रशी करणार आहे आम्ही खाली.
हा, हे जे खालचं पाणी याला येळवणी म्हणतो आम्ही आणि रशी म्हणजे यसवार, यसूर असं काहीतरी म्हणते त्याला, आमच्याकडे रस्सी म्हणते.
हा, त्याची आम्ही रशी करतो. आमटी, यसवार. हा,
तर माय आता उडदाचे पापूड तळू राहिली पहा. ते तर कढईत बसा ना मा.
हा, आधी कढाई लहान आहे.
अरे अरे, तर लय मोठा पापूड होत होता तो, तर त्याचे चार चार तुकडे करून घेतले आहे ना असे, आणि मग तळणं लावली. तर आता हा दिसतोय तुम्हाला मायना ठेवला, हा फक्त चतकोर पापूड आहे, हाय ना मग?
हा हा, तसं.
ते कढईतच बसा ना, काय करण त्याला.
sonuchimummy इकडंच घेऊन आली जुन्या घरात पुरणाचं.
तिकडं लय माशा होत्या ना, मग इकडंच दळून घेतो, नुसतं शिजून घेऊ शेगडीवर तिकडं.
हा. बर. मायना ह्या असा भुगा करून घेतला पहा कुरडाई पापडाचा. आता जेवताना भुगाच वाढायचा मा आहे ना,
हा, भुगाच वाढायचा, ते आपल्याकडे चालच आहे भुगा वाढायची.
भुगा वाढायची. आता माय करणारे भजे. थोडं तेल कमी पडलं होतं तर तेल टाकून घेतलं कढाईत. आणि हे बेसन पीठ हरभऱ्याच्या डाळीचं आहे. पहिल्यांदा मठ आणखीन
मटाई डाळ, तुरी डाळ, हरभरे डाळ, चवळीची.
हे सगळं मिक्स करून भजे काढत होती.
हा, पण आता डाळीच नाही, आता लाईटच नाही वावरत तर काय.
हरभऱ्याच्या डाळीचे बी चांगले लागते ना.
मग हरभरा डाळीचीच चांगले लागते.
जाळ कमी केला माय ना, जास्त झालता आहे ना.
हा हा.
तर मायचा पहिला घाणा तयार झाला पहा.
आमच्या हाताला भजेले आवडते.
हा,
आता हे मिरच्याची भजी.
ह्याच्या तळायच्या मिरच्या राहते का त्याचे भजे काढू राहिली माय.
हा.
तळल्यावर असे दिसू राहिले पहा आपले मिरचीचे भजे. आणि इकडं सोनूच्या मम्मीचं पुरण बी होत आलं, पाहू दे ग.
होत नाही आलं, झालंच आता, एवढंच राहिलं बघा.
या असं मोकळं मोकळं पुरण झालं. आता पुढं काय करणं याची प्रोसिजर काय आहे?
याला आता कढई ठेवायची, त्याच्यात तेल टाकायचं, साखर आणि डाळी वाटलेली, आणि याला छान शिजून घ्यायचं. झालं पुरण. अर्धा किलो डाळ आहे तर पावशर साखर घेतली आम्ही. रस असल्यामुळं कमी गोड घेतोय, नाहीतर कोणी अर्धा किलोला 1.5 पावशर साखर टाकतो.
सोनूच्या मम्मीनं पुरणाची तयारी केली आणि आता पीठ भिजून लावलं.
हा, म्हणजे 1-1.5 तास चांगलं पीठ भिजलं ना तर पोळ्या चांगल्या येत्या.
आता तू 1.5 तास ठेवणार आहे का?
मग आता शिजू सरस त्याला अर्धा तास लागतो सोनूच बाप्पा, नंतर ते थंड व्हायला 1 तास 0.75 तास लागतोच पोळ्याला अजून.
सोनूच्या मम्मीचं पीठ भिजून झालं पहा आणि आता पुरणाची तयारी चालू आहे.
तर आता हे साखर आहे ना मी पूर्णात कालून घेते बघा. याचा एक जीव करून घ्यायचा सगळी साखर एकत्र, आणि त्याच्यामध्ये हे जायफळ विलायची तर कुटून घेत असते, ते एवढं ते बारीक होत नाही ना, मग त्याच्यात थोडीशी साखर टाकली आणि मिक्सरला फिरून घेतलं. जायफळनी पोट बी खराब होत नाही पुरणाच्या पोळ्या खाल्ल्याने, आणि वास पण छान येतो, चव पण चांगली लागते. विलायची आणि जायफळ हे याच्यात कालून घेते परत.
तर कढाई स्वच्छ धुवून घेतली आपण. याच्यात कुरडाई पापूड भजे केलते ना.
आपण सगळे याच्यातच करतो, कारण की काळी कढई ना चुलीवर आम्ही हीच कढई वापरतो घासून घासून.
तर स्वच्छ धुतली आणि आता काय करणार आहे तू?
आता ती गरम झाली बघा छान.
हा.
आता याच्यामध्ये मी तेल टाकणार. कोणी तूप टाकतं, कोणी तेल टाकतं, पण आम्ही पूर्ण तेलच टाकतो. 3 पळ्या तेल टाकून घेतलं पण आम्ही त्याच्यात टाकून देणार आहे लगेच. जास्त गरम नाही होऊ द्यायचं तेलाला. आणि याला आता सारखं हलत राहायला लागतं.
जाळ जास्त झाला का?
जाळ कमी करून घ्यायचा.
एकच काडी आहे तरी ढाना ढाना जाळ चालू आहे.
निब्बर आहे ना.
बरोबर. तर आता सोनूची मम्मी इकडं रशी करू राहिली.
हा, रशीला फोडणी देऊ राहिली मी.
हा, हे टाकलं तेल.
हा लसण वाटून घेतला, कोथिंबीर कापून घेतली आणि याच्यामध्ये काळा मसाला आहे बघा, आणि लसूण कांदा मसाला, लाल मिरची आणि हळद.
हा, आणि गरम मसाला.
आणि गरम मसाला. आणि याच्यामध्ये येळवणी आहे, जे डाळीचं काढलं आपण पाणी.
बरोबर.
आता याच्यामध्ये मोहरी टाकते आधी,
मग
तडतडली मोहरी, थोडंसं जिरं, आणि आता मी टाकणार आहे लसूण.
मस्त वास आला लसणाचा.
तर छान लाल तळू द्यायचं. हे बघा चांगलं लाल चटक तळला लसूण, त्याच्यात हे सगळे मसाले टाकून देणार आहे आता, आणि त्याला हलवून घ्यायचं चांगलं. आणि आता टाकते त्याच्यात येळवणी.
तर बघू शकता आपल्या रशीला उकळी फुटली आणि थोडीशीच केली रशी आहे ना ग,
रशी फक्त तोंडी लावायलाच लागते सोनूश पप्पा.
त्याच्यामुळं थोडीशी केली.
हा,
आणि रशीच यासाठी केली की जे येळवणी होतं ना आपल्याकडं.
उरलेलं तर ते वायाला जात नाही मग रशी केली तर. दुसरी काही भाजी करायचं काम पडत नाही.
हा
जर आम्ही पुरणाच्या पोळ्या नसत्या केल्या तर मग आम्ही वडा कोरुडा केला असता.
बरोबर. किती वेळ होऊ द्यायचा आता हिला?
याला आता 5 मिनिटं उकळू द्यायचं आणि उतरून ठेवायचं.
तर आपलं पुरण शिजून असं तयार झालं पाय.
चांगलं खव्यासारखं पुरण झालं सोनूश पप्पा, मस्त.
हा,
आता मी रस करते आणि आई पोळ्या करते, मग आमचा स्वयंपाक झाला.
माय आता पुरणाच्या पोळ्या करू राहिली.
इकडं चुलीमध्ये जाळ लावून घेतला. तेल लावलं त्याला आहे ना?
हा, तेल लावलं, टाकली चुलीवर.
पाहू आता आपली पुरणाची पोळी कशी बनती तर.
हा. पहा पोळ्या.
हा, फुगली मा आहे ना?
हा, फुगती ती आता, उलटीच फुगू राहिली. सोजी टाकल्यावर तर फुगणारच आहे.
सोनूच्या मम्मी आणि फुगली पाहिजे टम.
हा, फुगती ती.
फुगते आहे ना?
हा.
अशी फुगली मंडळी माईची चपाती. सोनूच्या मम्मीवानीच फुगली मा खरंच टम.
हा, पूर्णाची पोळी. ही झाली पोळी.
अशी पोळी केली, कमेंटमध्ये सांगा मायना पोळी चांगली केली का तर. सोनूच्या मम्मीनं आमरस करायला आंबे घेतले पा.
केशर आंबे आणले बघा आम्ही.
लय चांगले भेटले नाही आम्हाला.
आंबटच निघले सोनून खाल्ले तर. आता बघू रस कसा होतो.
केशरी आणि हा एक अलग दिसू राहिला.
दोन त्याच्यात बदाम घेतले. हेलेच हिरवे दिसू लागले ना.
आंबा भेटला 110 रुपये किलो.
आणि आंबट डक.
आणि हा जो बदाम आहे ना, हा आंबा भेटला 90 रुपये किलो.
हा.
पण आता जाऊ द्या, जसे तसे आहे का नाही. साखर थोडी जास्त टाकू.
हा, हे बघा असं पिळून घेतलं मी आंबा.
तर याला मिक्सरमधून काढणार आहे का तू?
नाही, मी मिक्सरला नाही काढत. नाही, मी रईनाच आटते.
अच्छा.
हे बघा, कोयाच्यात काढून घेते आणि साल इकडे ठेवते या दुसऱ्या पातेल्यामध्ये.
कितीक राहिले मग पोळ्या आता?
आता थोड्या राहिल्या.
चांगल्या पोळ्या केल्या मग तू आता.
या बा, आहे का?
हा.
हाय.
कलर चांगला आहे आंब्याचा.
हा, कलर चांगला आहे, फक्त थोडे आंबट आहे. बदाम आंब्याचा तरी कलर थोडा बुरका बुरका आला, पण केशर आंब्याचा पिवळा चटक कलर आहे. पा, हे आंब्याचे साल उलटे करून घेतले पा मी. त्याच्यात थोडंसं पाणी घालू राहिले आणि त्याला आता चांगलं असं स्वच्छ हाताने
चिवडून घेते.
चिवडून नाही घेते. मला नाही आवडत सोनूज बाबा मिक्सरचा रस, मी असंच करते.
याच्यामध्ये कोया बी धुवून घ्यायच्या आहे ना?
हा, मग सगळं धुवून झाल्याच्या नंतर रईना त्याला चांगलं साखर टाकून हटून घ्यायचं, झालं.
तर असा आमरस तयार केला सोनूच्या मम्मीनं.
हा, त्याच्यात एक कोय ठेवली बघा, हे बघा.
कशाला ती?
ते ठेवत असते म्हणते बाई कोय.
बर.
जुने लोक. आणि थोडंसं मीठ टाकते मी याच्यामध्ये.
आमरसात?
हो, थोडंसं.
सोनूच्या मम्मीच्या रेसिपी अलग राहते भाऊ.
नाही नाही, सोनूचे बाप्पा सगळेच टाकते, थोडंसं किंचित. आणि आता टाकते मी साखर.
आमच्याकडं खेडेगावात रस पातळ राहतो,
हो.
कारण खेडेगावातले लोक चुरून मुरून खाते.
हा, आता आम्ही पण कुरड्या पापडा चुरून मुरूनच खाणार आहे.
या रसामध्ये पोळी पुरणाची आणि कुरडई पापूड चुरून मुरून खाणार.
चुरून मुरून.
परत शेवायाचा भात.
हा, आता मी टाकली याच्यामध्ये साखर आणि याला चांगलं हलवून घेणार असं रईना एक जीव उसर आणि मग झाकून ठेवणार.
शेवायाचा भात नाही करणार आहे का?
शेवयाचा भात केला आम्ही, त्याची रेसिपी दाखवायची राहिली, ते कुकरमध्ये ठेवलेलं आहे, सकाळीच केला होता.
केला का? अच्छा, तर सगळा स्वयंपाक रेडी झाला आता.
तर मी त्यांना स्वयंपाक दाखवते आता.
दाखवती का?
हा, ही आमटी रस याची रेसिपी टाकली नाही पहा, आईनं अगोदर करून ठेवलेला होता शेवयाचा भात. भजे, याच्यामध्ये पुरणपोळ्या आहे बघा. सगळे पापडचा आम्ही असा चुरा करून घेतो.
तर झाला मग आता स्वयंपाक रेडी.
सगळा स्वयंपाक रेडी झाला बघा.
आणि इकडं
दाखवते मी त्यांना, चला. माझ्या आईला विचारलं मी आता की अखेरीच्या दिवशी महाराजांना आणि देवाला निवेद ठेवता का? तर मम्मी म्हणे की सगळा स्वयंपाक झाला तर सगळ्यात अगोदर त्यांना निवड ठेव, नंतर मग तुझे जेवू घालणारे सगळ्यांना त्यांना निवड ठेव.
तर देवापुढं निवड ठेवला.
तर हा, त्यांच्या पुढे निवड ठेवून दिला मी लगेच. आणि यांच्या पुढं पण आता फोटो होते माझे पुसणं झाले, सगळं मांडणी झालेली आहे. आता फक्त ताटं ठेवायचे, दर्शन घ्यायचं बाकी.
हा, तर आमची पूजा साध्या भोळ्या पद्धतीनंच आहे.
हा, आणि तुम्ही म्हणसान की
आपल्या मनात एक आदर असतो ना त्यांच्याविषयी, तो व्यक्त करणारे आपण. बाकीचं काही नाही, समजा काही आसन शास्त्रोक्त पूजा वगैरे.
तसं काही नाहीये,
तर असं आहे मग आज काय म्हणते अजून?
काही नाही, चांगलं वाटतंय. स्वयंपाक पण लवकर आवरला.
हा, तर चला मग मंडळी, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.